हरकत नाही. त्याच्यामध्ये हा तेव्हा सलीम मोहम्मद खाजा कुरेशी नंबर 1, नंबर 2 यासीन बेगम मुसबीर खतीब, नंबर 3 सायरा बेगम खाजी सलाउद्दीन, नाही शालिनी ताई व्यंकटेश शेट्टे, वैशाली प्रवीण देशमुख, सोनाजी विठ्ठल सरोदे, नामदेव सरोदे, छत्रपती मारोतराव कानोडे, मीनाक्षी व्यंकटी राऊत, पल्लवी विशाल लंगडे. हे 10 नगरपंचायतचे सदस्य पक्षाच्या निशाणीवर आले होते. त्यांनी काँग्रेसच्या विरोधात काम केलं, लोकसभेला भाजपचं काम केलं आणि त्यांना आम्ही लवकर का काढलं नाही म्हटलं, सुधारणा होईल, येतील परत. परंतु त्यांना तिकडे त्यांच्या लाभाच्या वस्तू, लाभाची गुत्तेदारी त्यांना किंवा त्यांच्या घरच्या लोकांना मिळाल्यामुळे ते इकडे आलेले नाहीत. आज मी सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांना काँग्रेस पक्षातून त्यांची नेहमीसाठी हकालपट्टी करत आहे आणि केलेली आहे बरं का. निश्चित आम्ही तुमच्या मदतीने आणखी काम करून याच्या बदल्यामध्ये एवढेच कार्यकर्ते वाढवू, याच्यापेक्षा त्यांना सोबत घेऊ आणि खूप माणसं आहेत ज्यांना काँग्रेसपासून दूर राहिलेले आहेत, त्यांना पक्षात सामावून घेऊ, त्यांना काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून चांगली संधी देऊ. भविष्यामध्ये सगळ्या लोकांना सोबत घेऊन परत नगरपंचायत काँग्रेस आणायचे आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू बरं का. दुसरं काय आणखी? लोकसभेच्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये आम्ही नोटीस दिली होती की तुम्ही काँग्रेस पक्षाचं काम करा, त्यांनी केलं नाही. त्यांना पक्षापेक्षा त्यांना काही लाभार्थी होते वैयक्तिक, त्या माध्यमातून ते गेले. लोकशाहीमध्ये त्यांना जायचा अधिकार आहे, आम्ही काही म्हणू शकत नाही, पण त्यांना काढून टाकणं, ते बाहेर काँग्रेसच्या म्हणून सांगत होते आणि या शहरातल्या नागरिकांची इच्छा होती की त्यांना तुम्ही काढत का नाही, काढत का नाही.
नोटीस दिल्यानंतर आता लेखी काय
आम्ही त्यांना मागितलं, आम्हाला आवश्यकता वाटत नाही. आता शेवटी प्रदेश काँग्रेसला आम्ही कळवलं, प्रदेश काँग्रेसने मला जिल्हा अधिकार दिले, ते पत्र सोबत आहे. त्या अधिकार मिळाल्यामुळे मी चटकन त्यांची हकालपट्टी पक्षातून केली.
त्याला फक्त नुसती हकालपट्टी केली.
या पक्षात काम करत तिकडून लढतील. आमच्या काँग्रेस पक्ष नाही नाही आता कारवाई का केली नाही?
काँग्रेस पक्षाने
सर्वच्या सर्व गेल्यामुळे कारवाई केली नाही. सर्व गेले म्हणून कारवाई. आता ही कारवाईच आहे, पक्षातून काढलं, पक्षातून काढलं. आता सभागृहामध्ये कोण सभा नेता आहे त्याला आम्ही पक्षातून काढल्यामुळे ते तिथे बसू शकत नाही, त्या पदावर राहू शकत नाही. काम करा, गुद्दारी कराल, परंतु पक्षाचा प्रतिनिधित्व करू शकत नाही तिथे.
निलंबनाचा पाठवायला पाहिजे होता.
नाही नाही, निलंबन करायची आवश्यकताच नाही आहे. काय करेल त्यांची मर्जी, तर आम्ही ते काढून टाकलं बरं का. पक्षातून काढल्यानंतर त्या पक्षाच्या चिन्हाचा ते वापर करू शकत नाही.
पण इतके दिवस का लागले 6 महिने तुम्हाला त्यांना बदल?
नाही, सुधारणा होईल वाटलं. एक ते 2 महिने आमचे खासदार साहेब वारले, ते एक दुखवटा सुद्धा आम्हाला. आणि आम्हाला वाटलं लोकसभेत आमचा विजय झाल्यामुळे येतील, परंतु इकडे येऊन फायदा नव्हता. तिकडे त्यांना मोठी मोठी गुद्दारी दिली देणाऱ्यांनी, त्यांना ते महत्वाचं वाटलं. आणि आम्ही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझं मत असं आहे की कुठल्याही प्रलोभनापेक्षा पक्ष महत्वाचा आहे. कारण
हा पक्षाच्या स्वार्थासाठी त्यांना काढण्यात आलेला आहे.
नाही नाही नाही, पक्षाचा स्वार्थ नव्हता. त्यांना आम्ही नोटीस देऊन कळवलं होतं, पेपरलाही पत्र दिलं होतं की बाबा यांनी काँग्रेसचं काम करावं, भाजपचं करू नये. पण त्यांनी काही आमचं ऐकलं नाही, पक्षाचं ऐकलं नाही. त्यांना पक्षापेक्षा तिकडे काही लाभार्थी झाले तिकडचे ते, म्हणून ते आले नसतील. शेवटी लोकशाहीमध्ये त्यांचा निर्णय त्यांना घ्यायचा अधिकार आहे, परंतु पक्षाने निर्णय घेतला यांना पक्षातून काढून टाकायचं नेहमीसाठी.
तर माझं
दिले, मला अधिकार दिले बरं का. पक्ष बेसिक आहे, पक्षाच्या विरोधात कोणी त्यांना नोटीस देऊ, समज देऊ, ऐकत नाही काढून टाकू, इलाज नाही. अनेक गरीब माणसं आहेत, कार्यकर्ते चांगले आहेत, त्याची इच्छा आहे पक्षात काम करायची, पण या लोकांनी अडून पदं ठेवली, तेच आज जवळ झाले. त्यांनी पदं अडून ठेवली होती, दुसऱ्यामध्ये होते, स्वतःची दादागिरी, स्वतःच नगरसेवक व्हायचे बरं का, आणि स्वतःच उद्धारी करायचे. पांडा या निमित्ताने पांडा मोडला. आम्ही या गोष्टीच्या विरोधात आहोत. नगरसेवकाला काही मर्यादा आहेत, त्यांनी जर गुद्दारी केली नगरसेवकांनी नगरपंचायतच्या, तर सामान्य गरीब माणसं काम करण्यास बाजूला पडतात. पदाचा फायदा आणि गुद्दारीचा फायदा, डबल लाभार्थी चालते.
आगामी
ही जागा काँग्रेसची आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून आमचे आता एक जण गेले प्रकाश भोसीकर, आमचे 11 लोक इच्छुक आहेत, कुणाला उमेदवार मिळो आणि भाजपच्या उमेदवाराला पराजित करू. एक बूथवर आमचे माणसं नेमले 10-10, कोण काय खर्च करेल आमचं लक्ष देणे. आमचं लक्ष आहे की निश्चित एकदा रावणाचा गर्व आम्ही हरण करून टाकू.
पदाने.
काँग्रेस वेगळी नाही आहे. कारखान्यात काही त्रुटी होत्या, युवक काँग्रेसने मोर्चा ठेवला. मी यांना सांगितलं जा सुनील, मी सांगितलं बाळासाहेबांना जा, मी आजारी होतो, मी येणार होतो. चुकून बातमी मॅनेज आमच्या माणसाची चूक आहे, चूक झाली. त्या संबंध कसा नाही, काँग्रेस आणि युवक काँग्रेस वेगळे नाही आहेत आणि थोडंसं समाधान घ्यायला पाहिजे. मी आजारी नसून मी आलो असतो तिथे आणि मागण्या चांगल्या होत्या, भाव वाढून द्यायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, एक मागणी फार महत्वाची, ऊस वेळेवर तोडत नाहीत, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान फार मोठं आहे. ऊस काही बंधन नाही कारखान्याला, ऊस वेळेवर तोडलेच पाहिजे. वेळेच्या नंतर ऊस तोडला त्याचं वजन कमी होतं, त्याचं आयुष्य ठरलेलं आहे. त्या अर्ली व्हरायटी आहेत, त्या ऊसाच्या व्हरायटी अर्ली आहेत. ज्यानं संशोधन केलं ऊसाचं ते हापसे साहेब, त्यांचं मी चर्चा केली, ते म्हणले 12 महिनेच आयुष्य ऊसाचं, कारखाने तोडत नाहीत, फार मोठं नुकसान आहे. डुकरं खातात 5 टन, ते उसराने 10 टन कमी होते, 15 टन कमी होणं म्हणजे शेतकऱ्याचा लागवडीचा खर्च झाला वायाला.
मोळे टाकू देणार की नाही म्हणजे?
नाही नाही, मोडीचा विषय नाहीये. आम्ही आधी बैठक घेऊ, आमची नोटीस देऊ कारखान्याला, व्यवस्थापनासोबत आम्ही बैठक घेऊ, आमची कार्यकारी सगळी येईल तालुक्याची अर्धापूर, आम्ही चर्चा करू, आमचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे. मग त्यांचं म्हणणं आम्हाला बरोबर नाही वाटलं, मग नोटीस देऊ मोर्चाची. आधी ऐकून घेणं आवश्यक आहे.
भावरावच्या स्थापनेपासून आतापर्यंत कधीही कोणी त्या कारखान्यावर
असतात कार्यकर्ते गरीब असतात. हाच कारखाना व्यवस्थापन कारखान्याचं आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता असतो ना, तर साहेबांनी 100 नावं ठेवली असते आम्हाला. ठेवली असते की नाही? मोठ्याचं दुखणं जरा माणसं घाबरतात, गरीब माणसं, सामान्य माणसं घाबरतात. भेदभाव होते ना. लोकसभेला काही पदाधिकाऱ्यांनी विरोध केला, त्याला काढून टाकलं कामावरून, म्हणजे कर्मचाऱ्यांना, टेम्पररी कर्मचाऱ्यांना. असं नाही करायला पाहिजे हो. कारखाना सहकारी कारखाना आहे ना, हा काय कोणाच्या मालकीचा नाही आहे. शेतकऱ्याची अडचण कशी आहे, अडचण आहे शेतकरी, त्याची बाजू स्वतःहून घेतली पाहिजे जे कारखाना चालवत त्यांनी, पण घेत नाहीत दुर्दैवानं. मोठा पक्ष आहे काँग्रेस, महाविकास आघाडी तिघाचे उमेदवार आहेत ना, ते साधारणतः.